सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नारळी पौर्णिमा शनिवारी 9 ऑगस्टला नारळी पौर्णिमा आहे आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माहिती आहे, आपण अमावास्या किंवा पौर्णिमेच्या तिथी इतक्या महत्त्वाच्या असतात, ज्या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करतो किंवा आपल्या घरात काही पण निगेटिव्हिटी असेल तर त्या निगेटिव्हिटीचा उपाय म्हणजे त्या निगेटिव्हिटी दूर करण्याचा दिवस हा पौर्णिमा आणि अमावास्या खास करून आहे. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी बघा आपण नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्रात नारळ सोडून समुद्राची पूजासुद्धा करत असतो आणि त्याच दिवशी तुम्हाला माहिती आहे समुद्र खवळलेला असतो, चंद्राचा प्रभाव हा सुद्धा समुद्रावर पडलेला असतो. तर त्याचप्रमाणे आपल्या शरीरावर सुद्धा चंद्राचा प्रभाव पडलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला बघा कधी कधी काय होतं, आपल्यालासुद्धा कोणाच्या नजरा लागलेल्या असतात, कोणाच्या काही ना काहीतरी निगेटिव्ह गोष्टी आपल्या घरापर्यंत पोचलेल्या असतात आणि आपल्याला त्या अतिशय त्रासदायक ठरत असतात. कधी मुलं आजारी असतात, कधी नवरा आजारी असतो, तर कधी घरातली कुणी ना कोणीतरी व्यक्ती आजारी असते, तर कधी एखादी व्यक्ती घरातलं खाणंपिणं सोडते आणि बाहेरचंच किंवा बाहेरच जाणं त्या व्यक्तीला आवडत असतं. तर अशा सर्व गोष्टी होत असतात आणि आपल्याला लागलेली जी नजर आहे ती नजर दूर करण्याचा दिवस हा पौर्णिमा किंवा अमावास्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. तर बघा, शनिवारी सकाळी 12च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे सांगते का? अगदी घरातल्या प्रत्येक माणसावरून किंवा तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या स्वतःवरून करायचं आहे तरीही चालेल. हा उपाय स्वेर सुतक काहीही असेल किंवा विटाळ असेल तर तुम्हाला करता येणार नाही. इतरांनी तुमच्यासाठी केला तर चालेल, पण तुम्हाला करता येणार नाही. आपल्याकडे थोडासा भात शिजवायचा. बघा, 4-5 माणसं असतील तर 4-5 वाट्या थोडासा भात शिजवा. हा भात साखर किंवा मीठ काहीही न घालता शिजवा आणि त्यानंतर प्रत्येकाच्या वाट्याचा थोडा थोडासा भात एखाद्या पुठ्ठ्यावर किंवा एखाद्या कागदावर काढून घ्या आणि त्यानंतर त्याच्यावर थोडंसं दही घाला, हळद कुंकू घाला आणि त्यानंतर एक त्याच्यावर लिंबू ठेवा. आणि त्यानंतर प्रत्येक माणसाला जर तुम्ही हा उपाय करणार असाल प्रत्येक माणसासाठी, तर तुम्हाला तो जो भात आपण घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला लिंबूसुद्धा ठेवायचा आहे, न विसरता लिंबू ठेवायचा आहे. तो भात आपल्याला घ्यायचा आणि क्लॉकवाईज 7 वेळा आपल्यावरून काढून घ्यायचा, उतरवून घ्यायचा आणि त्यानंतर हा जो भात आहे आपल्या घराच्या बाहेर किंवा गच्चीवर हा भात ठेवायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. आता प्रत्येकाला उपाय वेगवेगळा करायचा असेल तर प्रत्येक वेळेला हातपाय स्वच्छ धुवा आणि त्या व्यक्तीच्या डोक्यावरून हा क्लॉकवाईज भात उतरवा, बाहेर नेऊन ठेवा. 4-5 व्यक्ती असतील तर सर्वांचा भात एकत्र करा आणि त्यानंतर गच्चीवर नेऊन ठेवा किंवा बाहेर नेऊन ठेवा, जिथे पक्षी खातील किंवा काहीही किड्या मुंग्या खाऊन जातील किंवा तुमच्याकडे वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यात हा भात नेऊन टाकला तरीही चालेल. ह्या भाताचं सेवन हे मासे किंवा इतर काही जीव असतात ते करत असतात. त्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहेत, लागलेल्या ज्या काही नजरा आहेत, इतरांनी जे काही वाईट साईड बोललेलं आहे ते सर्व ह्या भाताबरोबर निगेटिव्हिटी निघून जाणार आणि नजर दूर होणार आहे आणि आपल्या घरच्यांना जो होतो त्रास, आपल्याला स्वतःला त्रास होतो, हा त्रास पूर्णपणे बंद होणार आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे अगदी 12च्या आत नक्की करा आणि ह्या दिवशी न चुकता समुद्रदेवाची सुद्धा नक्कीच पूजा करा, कारण समुद्र आपल्याला त्याच्याकडून भरपूर काही देत असतं. त्यामुळे ह्या दिवशी समुद्राची पूजा नारळ सोडून मात्र नक्कीच करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल की आपल्याला काय करायचं आहे. आजचा छोटासा व्हिडिओ ज्याने तुमच्या घरातल्या प्रत्येकाची, तुमच्या घरातल्या प्रत्येक कुटुंब, प्रत्येक व्यक्तीची प्रगती होणार आहे, घरातल्या कटकटी आजार दूर होणार आहेत. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.